देशभरात विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या सिद्रा फाउंडेशनच्या मर्सी व्हॅनचं उद्घाटन मूल निवासी मुस्लिम मंचचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अंजुमभाई इनामदार यांच्या हस्ते पुण्यात संपन्न झालं. Sidra foundation ही एक सामाजिक संस्था आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते समाजातील वंचित, उपेक्षित घटकांसाठी काम करत आहेत. विशेषतः पुण्यात गेल्या 3 वर्षांपासून सदर संस्था ही पुणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी गोरगरीब लोकांना मोफत जेवणाची सोय करत आहे. देशभरात विविध राज्यात ही संस्था सामाजिक उपक्रम राबवत आहे. नुकतेच पुणे येथे गोरगरीब लोकांसाठी जीवनावश्यक वस्तू आणि रेशन किटचं वाटप करणाऱ्या मर्सी व्हॅनचं उद्घाटन अंजुम इनामदार, मूल निवासी मुस्लिम मंच, मौलाना आयुब अशरफी साहब तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे. सदरील मर्सी व्हॅन एकूण 15 जिल्ह्यात जाऊन 1 लाखांपेक्षा जास्त लोकांना मोफत राशन किटचं वाटप करणार आहे. विशेषतः संघटनेचा उपक्रम आहे की जे मुलं शिक्षण घेत नाही अशा मुलांना बॅक टू स्कूल अशा उपक्रमाखाली मुलांना सहभाग करून पुन्हा शिक्षणासाठी ते त्यांना प्रोत्साहित करतात. अशा अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी अद्यापपर्यंत शाळेत पाठवून त्यांचा पाठपुरावा करून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कार्य करत असल्याची माहिती संस्थेच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. सर्व धर्म समभाव मानून सर्व समाजासाठी कार्य करणाऱ्या या संस्थेच्या कार्याला सलाम. Tejwarta news network, Pune.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि ताला वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाह, पिछले 3 साल से Sidra foundation यहाँ पुणे में बहुत छोटे छोटे काम करते आ रहे हैं. इसमें से हम लोग जो स्लम एरिया में जाके हम लोग खाना बांटते रहते, अपना जो पुणे स्टेशन के एरिया में हम लोग महीने में एक बार जो लंगर ख्वाजा बोल के एक जो फूड डिस्ट्रीब्यूशन के एक प्रोग्राम रखते रहते, हर महीना ये चलते रहते. अभी अल्हम्दुलिल्लाह हम लोग एक नया प्रोजेक्ट यहाँ पे शुरू हो रहा है. इसका इनॉग्रेशन, इसका लॉन्चिंग यहाँ पे पुणे सिटी से इंशाल्लाह शुरू हो रहा है. ये वाशिम तक 15 जिला तक पहुँचेंगे. 15 जिला से दियात दियातों में जाके गरीब बच्चों को, गरीब फैमिली को खाना बांटते, फूड रेशन किट ने बनाए हम लोग ने. खाली हम लोग खाना नहीं बांटते, देहात की हालात की मुताबिक में क्या है, वहाँ पे जो बच्चों 2-3 क्लास में स्कूल छोड़ के उन बच्चों ने खेती में दूसरा कुछ काम में मसरूफ़ रहते, उनको हम लोग स्कूल बैक टू स्कूल बोल के एक प्रोजेक्ट भी जो थ्रू हम लोग है ना उनको वापस स्कूल में पहुंचाना, वो भी अपना इसके ज़रिए इंशाल्लाह हो जाएगा. और दूसरे इसमें हम लोग जो स्पेशली मुस्लिम कम्युनिटी के अंदर दीनी माहौल बहुत कम है, वहाँ जगह जगह पे हम लोग इनका दीनी का एक पढ़ाई की शुरुआत इंशाल्लाह इसके अंदर हम लोग शुरुआत है. ये सब के लिए उनको अट्रैक्ट करने के लिए हम लोग उनको मदद करते रहते. ये इंशाल्लाह एक महीने तक इसका मदद इसका जो चालू रहते. हम लोग जो एक्सपेक्ट कर रहे हैं 2050 2500 kilometre तक इसका जो सफ़र रहेगा और 15 जिला, यहाँ से पुणे, सतारा, सांगली, ऐसा उस्मानाबाद, वहाँ से आगे नांदेड़, बीड़, वहाँ से आगे वाशिम तक इंशाल्लाह जाएगा। फिर वहाँ से बीदर, बीदर जाके कर्नाटक में बीदर, हुबली, ऐसा वहाँ जाके वहाँ पे भी काम इंशाल्लाह हम लोग इसका जो प्रोजेक्ट चालू होगा। फिर वापस हम लोग है ना एक महीने के बाद यहाँ पे पुणे में आके इंशाल्लाह इसका क्लोजिंग सेरेमनी रहते हैं। इसको हम लोग कंटिन्यू 15 इसका हम लोग कंटिन्यू रख के 12 12 महीना भी इसको कंटिन्यू करने के लिए हम लोग सोच रहे हैं। अगर कोई एनजीओ, कोई ट्रस्ट, कोई ऐसा जो इसमें अपने साथ में जोड़ने के लिए जो चाहते, उनको हमारे साथ में जोड़ के हम लोग काम कर सकते। हम लोग एक नया प्रोजेक्ट इससे इंशाल्लाह 12 महीना भी देहात देहात में जाके एजुकेशन प्रमोट करते रहेंगे, उसके साथ साथ और गरीब लोगों को मदद करते रहेंगे। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि ताला वबरकातुहू।
ओके. अत्यंत एका चांगल्या कार्यक्रममध्ये उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली, कारण ते सिद्रा फाउंडेशनचा हा कार्यक्रम आहे आणि मला त्याची त्यांनी माहिती दिली की आमची हे संस्था जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 जिल्ह्यात जाऊन जे लोक गोरगरीब आहे, हेतकरू आहे, कष्टकरी समाजाचे जे लोक आहे, गरीब आहे, ज्यांची हलाखीची परिस्थिती आहे, अशा सर्व धर्मीय लोकांना सिद्रा फाउंडेशनच्या वतीने या महिन्याचा उपासच्या या पवित्र महिन्यामध्ये तो किट देऊन त्या लोकांना मदत करणार आहे. हे ऐकल्यानंतर अत्यंत मला खूप चांगलं वाटलं. मी मनापासून धन्यवाद देतो सिद्रा फाउंडेशनचे सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना की असंच त्यांनी कार्य करत राहा, कारण हे खूप मोठं कार्य आहे. आणि प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणतात की सर्व धर्मांसाठी आपण नाही का काम केलं पाहिजे. खिदमत खल्क इस्लाम का शेवा आहे, खूबसूरती त्याला बोललं गेलेलं नाही का. तर एक चांगलं काम, खूबसूरतीचं काम, खिदमत खल्क का काम Sidra foundation करीत आहे. या संस्थेला मी माझ्या वतीने आणि आमच्या सर्व मित्रमंडळांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. एक चांगला कार्य आपण करत आहोत. पुढं जे जे पण आपल्याला अडचण असेल किंवा आमची मदत लागेल त्या सर्व कामामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी राहू अशी या ठिकाणी गवाही देतो. मी अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच.